सोलापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचले असून घरामध्ये पाणी शिरल्याने सामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे अनेक घरगुती वस्तूंचे नुकसान झाले काहींच्या घरांच्या भिंती व छप्पर ही कोसळले अचानक आलेल्या या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीनं शहरातील विविध भागांना भेट देऊन पाहणी केली त्यांच्या सोबत शहराध्यक्ष चेतन नरोटे माजी नगरसेवक तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहणी दरम्यान नागरिकांनी खासदार शिंदे यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या घरात पाणी शिरल्याने फर्निचर कपडे धान्याचे मोठे नुकसान झाले आहे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना यात त्रास सहन करावा लागत आहे अशी व्यथा नागरिकांनी सांगितली काही भागात वीज पुरवठाही खंडित झाला असून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे खासदार प्रणित शिंदे यांनी सर्व समस्या गांभीर्याने ऐकून घेतल्या त्यांनी नागरिकांना दिलासा देत सांगितले की या आपत्तीच्या काळात काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे तातडीने महापालिका व प्रशासनाशी संपर्क साधून आवश्यक ती मदत मिळवून दिली जाईल नुकसानग्रस्त कुटुंबांना सरकारी योजना अंतर्गत तातडीची मदत मिळवून देण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करेन यावेळी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाने अधिक प्रभावी उपाययोजना कराव्यात नाले सफाईचे काम वेळेत करावे आणि नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी केली सोलापुरात दरवर्षी पावसाळ्यात अशीच परिस्थिती निर्माण होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी असून यावर्षी झालेल्या नुकसानीबाबत शासनाने तातडीने नुकसान भरपाई जाहीर करावी अशी ही मागणी होत आहे

काल जो पाऊस पडला काल पडवा मध्ये तो एवढा पाऊस नव्हता पहिले प्रथम ही हे जे ते पावसावर ढकलते पाऊस एवढा पडला नाहीये हा असा पाऊस दरवर्षी पडतो पण ह्या वर्षी, वर्षी एवढं वाईट परिस्थितीच आहे कारण का कारण का जे सत्ताधारी आहेत मला राजकारण करायचं नाहीये पण हे तुम्हाला दिसतंय तुम्ही माझ्यापेक्षा जास्त आमोशी पौर्णिमे बघितली हे रस्त्याची कामं सगळी निकृष्ट झाली पाण्या जायचा निचरा करायला पाहिजे होता तो त्यांनी केला आणि रस्त्याची कामं व्हायला पाहिजे होती ती लेट झाली ड्रेनेजसाठी चेंबर मारायला पाहिजे होते ते पण झालं ही वस्तुस्थिती आणि सर्वात महत्त्वाचं महापालिकाच नाही आहे नगरसेवकच नाही आहे गेले ऐका ऐका मला सगळ्यांना ह्या गोष्टी समजत नाहीत माझं पहिले काम आहे समजावणं गेले चार वर्ष नगर इलेक्शन घेतलं नाही आणि आज सगळे अधिकारी आणि हे सत्ताधारी मिली बघत पैशामध्ये त्यांना त्यांचे खिशेभराचे <laughs> सोलापूर शहराचं वाटो आणि भोगावा कोणाला लागतं गोरगरीब दुसरी गोष्ट मी <laughs> तुम्ही मला मागच्या वर्षी खासदार बनवलं आधी परिसर माझ्या ह्याच्यात नव्हता शहर मध्य होता आता मला संधी मिळाली इथे काम करायची मी ह्यांना सोडणार नाही बसून काम काही इलेक्शन नाही आहे मी मत मारायला नाही पण ही माझी सवय आहे की जिकडे लोकांना त्रास होतो तिकडे मी जाते जाते तिसरी गोष्ट महत्वाची आज तारीख काय बारा बारा आहे बारा काय बारा सप्टेंबर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख लिहून घ्या हे पंचनामे करतायत आज तारीख वेळ आहे बारा बारा सब्टेम्बर, किती दिवसानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे आपण बघूया मी तुम्हाला लिहून देते एक वर्ष लागेल कारण काय काल ग्रामीण भाग मे मी जब जाती ह्या लोक के नुकसान पीत होते दोन साल पहिले उवाटा अजूनपर्यंत त्यांना नुकसान भरपाई मिळाली हे फक्त शो आहे त्यांच्या तोंडावर सांगते आणि ते म्हणाल त्याचा तोंडा बघून पंचनामे चालते तसं करू नका मी तुम्हाला विनंती करते तुम्ही जेवढा करू शकता तेवढं तर करा मग सरकारकडे पाठपुरावा आम्ही करू पण तुम्ही हे करताना लोकांमध्ये भेदभाव करायचे आणि महत्वाची गोष्ट महत्वाची गोष्ट आजची परिस्थिती नका बघू काल काय होतं त्या पंचनामे नामे झाले आणि बाकी इकडे आजूबाजूच जेवढे काही दिवसापासून काम राहिले ते मी करून जेवढं आता तुम्हाला काही करून खऱ्या जेवण जेवण वगैरे नाही शिजवू शकतात त्यांनी होत असता ती बाळंतीन झाले तर मी जेवढं काही करू शकते मी करते मी आता तुम्हाला बोलतो